पन्हाळा तालुक्यातील सर्वच गावात मुक्त पाणंद रस्ते अभियान राबवलं जात असून या अंतर्गत शेतरस्ते, पाणंदी, गावठाण रस्ते खुले होत आहेत. पडळ तालुका पन्हाळा येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित 27 पानंदी खुल्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी तहसीलदार माधवी शिंदे उपस्थित होत्या. त्या म्हणाल्या,
मी माधवी शिंदे, तहसीलदार पन्हाळा. आज पडळ या गावी पाणंदमुक्त अभियानाच्या अंतर्गत जे रस्ते खुले करून दिले जाणार आहेत त्या ठिकाणी मी आज इथं उपस्थित आहे. या गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम राबवला आहे. गेले 2 महिने याच्यामध्ये आमचे मंडळ अधिकारी, तलाठी, त्याचबरोबर ग्रामस्थांपैकी काही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच देखील या उपक्रमासाठी राबत आहेत. यामध्ये जे शासनाचा जो हा परिपत्रक निघालेला आहे की पाणंदमुक्त अभियान आपल्याला सगळ्यांना राबवायचं आहे, त्याच्यामध्ये जे शेत रस्ते आहेत किंवा पाणंदीचे जे रस्ते आहेत, एकूण गावठाण वापरातील किंवा इतर सगळे जे रस्ते आहेत ते खुला करून देण्याचा शासनाचा हा अतिशय चांगला उपक्रम आहे. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घ्यावा आणि कुठल्याही प्रकारची आडकाठी करू नये. हे भविष्यात हे सर्व रस्ते आपल्याला आणि आपल्या अनेक पिढ्यांना उपयोगी पडणार आहेत, त्यामुळे कुणीही याच्यामध्ये अटकाव करू नये. या ठिकाणी शासकीय यंत्रणा सर्व हजर असणार आहेत आणि सर्व लोकांनी या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा करून घ्यावा हे या प्रसंगी मी हे सगळ्यांना आवाहन करते. साधारण 21 पाणंदी आपण आपल्या गावामधल्या एकत्रित 27 एकत्रित आपण ओपन करणार आहे आणि या सर्व उपक्रमाबद्दल मी आपल्या सर्वांचं परत एकदा कौतुक देखील करते.
यावेळी सरपंच सविता केकलेकर, उपसरपंच अरविंद पाटील, मंडल अधिकारी संतोष वाळके, तलाठी एन एस पाटील, ग्रामसेवक आनंदा तळेकर, तंटामुक्ती अध्यक्ष पोपट निकम, पोलीस पाटील अभिनंदन पोवार, ग्रामपंचायत सदस्य दिलीप अतिग्रे, स्वप्नील केकलेकर, शहाजी पाटील, बाळू कदम, सुधाकर पाटील, पांडुरंग पाटील, सागर पोवार, संजय कदम, सरदार कदम, दिगंबर शिंदे, विलास राऊत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. AB9 मराठीसाठी पडळहून प्राध्यापक नंदकुमार बुराण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.